वर्ष वृद्ध नाल्यात वाहून गेला. स्थानिकांकडून रात्रभर शोध मोहीम.
माझा उघडा डोळे बघा नीट. 100% गाईच्या दुधापासून बनलेले शुद्ध सोनेरी आणि दाणेदार गोवर्धन तूप, गर्वाने गोवर्धन.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
मविआतल्या ठाकरेंच्या शिवसेनेची थेट राहुल गांधींना धमकी. राहुल गांधी सावरकरांविरोधात बोलल्यास त्यांच्यावर दगडफेक करू, उपमहानगर प्रमुख बाळा दराडेंची खुली धमकी. ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाळा दराडेंना काँग्रेसकडून चोख प्रत्युत्तर. धमकीची भाषा खपवून घेणार नाही, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांचं विधान. तर राहुल गांधींना हात तर लावून दाखवा, यशोमती ठाकूर कडाडल्या. संजय शिरसाटांनी संभाजीनगर जास्त किमतीचं वेदांत हॉटेल 67 कोटींना घेतलं. संजय राऊतांचा गंभीर आरोप. 50 खोक्यातले पैसे हॉटेलसाठी दिले का, राऊतांचा खोचक सवाल. बाळा दराडेंनी केलेल्या विधानावर ठाकरेंच्या शिवसेनेचं स्पष्टीकरण. एखादा कार्यकर्ता बोलला म्हणजे ती पक्षाची भूमिका नाही, उपनेत्या सुषमा अंधारेंचं स्पष्टीकरण. भाजपा आमदारांच्या अमित शहांकडे अजित पवारांविरुद्ध तक्रारी, मात्र अजित पवारांकडे कामं एवढी घेऊन जा की ते तक्रारी घेऊन येतील, शहांचा आमदारांना सल्ला. नाशिकच्या चांदवडमध्ये तहसीलदारांना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंची फोनवरूनच तंबी, पैशाशिवाय अधिकारी काम करत नसल्याच्या सामान्य लोकांच्या तक्रारी. राजेंद्र हगवणेला मदत करणाऱ्या 5 जणांना जामीन मंजूर. राजेंद्र हगवणेला आसरा दिल्याप्रकरणी कोठडी सुनावली होती. 25,000च्या जात मुचलक्यावर जामिनावर सुटका. राजेंद्र हगवणेच्या भावाच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता. पिस्तूल परवान्यासंबंधित पुणे पोलिसांकडून चौकशी, चौकशीत चुकीचा आढळल्यास गुन्हे दाखल करणार असल्याची माहिती. वैष्णवी आत्महत्या प्रकरणात हगवणे कुटुंबियांची पोलीस कोठडी संपणार. कुटुंबियांना आज न्यायालयात हजर करणार. 2:30 वाजता पुणे सत्र न्यायालयात सुनावणी. आमदार परिणय फुके आणि कुटुंबियांकडून मुलांचा ताबा घेण्यासाठी धमक्या. फुकेंची भावजय प्रिया फुके यांचा पत्रकार परिषदेत दावा. सुषमा अंधारे आणि रोहिणी खडसेही पत्रकार परिषदेत. राज्यात यंदा पावसाचा 10 दिवसातच धुमाकूळ. आतापर्यंत पावसाच्या 21 बळींची नोंद. 19 मे पासून अनेक भागात जीवघेणा पाऊस.
राज्यातल्या मुसळधार पावसाचा शेतकऱ्यांना मोठा फटका. solapur आत अडीच एकरातील 200 खजूर झाडांचं नुकसान, तर बुलढाण्यातही शेतकऱ्यांची मशागत वाया, नुकसान भरपाईची मागणी. अहिल्यानगरला तुफान पावसानं झोडपलं. खडकी आणि वाळकी गावात भीषण पूरस्थिती. वाळुंबा नदीला पूर. सैन्य दलानं नदीपात्रात अडकलेल्या 15 जणांना वाचवलं, तर आंबित धरण ओव्हरफ्लो. जालन्यातील 17 मंडळात अतिवृष्टी. परतूर आणि श्रेष्ठी मंडळात सर्वाधिक 103 मिलीमीटर पाऊस. कांद्यासह फळबागांना मोठा फटका.